खरंच गॅजेटची पानं आरक्षणाचा मार्ग मोकळा करतात का?
अजिबात नाही. त्याचं मुख्य कारण सांगतो. गॅझेटमध्ये दोन प्रकार आहेत. जातीचा एखादा संदर्भ.
सरकार या राज्यातल्या वेगवेगळ्या जातींना एकमेकांच्या विरोधात लढायला दुश्मनी द्वेष निर्माण करण्यासाठी यशस्वी ठरलेला आहे, जे की पुढच्या काळासाठी आणि आताच्या काळासाठी खूपच घातक आहे. म्हणजे ही अराजकतेकडे घेऊन जाणारी वाटचाल आहे.
व्यवस्थित चर्चा आणि म्हणजे महाराष्ट्राला समजेल तुम्हाला.
बर, ठीक आहे. तुमचा तुमचा तुमची स्वतंत्र मुलाखत घेतो मी.
एक एक दोन मिनिट तुम्ही ऐका, नाही दोन मिनिट तुम्ही देणार नाही तर एवढ्या पन्नास सत्तर वर्षाचं तुम्हाला कसं समजून सांगू?
बोला बोला ना, बोला बोला बोला.
हे बघा, क्रिमिनल ट्राईब ऍक्ट जेव्हा अबोलिश झाला, अय्यंगार साहेबांनी लिहून ठेवलं आहे की हा समाज सगळ्या आदिवासीचा क्रायटेरिया फुलफिल करतो. राज्य सरकारला डायरेक्शन दिलं होतं, राज्य सरकारने यांच्या संदर्भात निर्णय घ्यावा. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलेला आहे त्याची जी लिस्ट आहे शेड्यूल ट्राईबची, पस्तीस नंबरवर नायक, नायकला, मोठा नायका, नाना नायका, चोळीवाला नायका, सिंगवाला नायका, हे आमचीच एंट्री आहे. पण अडाणी समाज एवढा होता, आधी त्याने सांगितलंच नाही, कोणी बघितलंच नाही. सिंगवाला नायका, चोळीवाला नायका, कोण आहे दुसरा? बंजारा समाजच आहे. पण हे कोणी बघितलं नाही. आणि तीन वेळा बिल आल्यानंतर तुम्हाला सांगतो, हे जे गॅजेट गॅजेट म्हणता ना, हे नुसतं गॅजेट नाही आहे.
हम्म
रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट नाईन्टीन फिफ्टी सिक्सचा जो ऍक्ट आहे, जेव्हा आम्ही पाच जिल्हे इकडे आलो त्याच्यामध्ये जसा कुणबी आणि मराठा एक असं लिहिलेलं आहे, तसं लमाण आणि बंजारा लिहिलेलं आहे.
हा
त्यामध्ये असं होतं की जो समाज ज्यांना ज्यांना ज्या सवलती आरक्षण मिळत आहे ते त्यांना कंटिन्यू राहील. हे सगळे पुरावे, आणखी तुम्हाला कितीतरी पुरावे देईल, पण पाच मिनिट तुम्ही दिलं पाहिजे तेव्हा देईल ना.
ठीक आहे ठीक आहे. बर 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 मला मी मी येतो तुमच्याकडे हरिभाऊ, मी येतो तुमच्याकडे. मला या चर्चेमध्ये राजेंद्र कोंढरे सरांना घ्यायचं आहे. कोंढरे सर, रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटचा जेव्हा मुद्दा आला तेव्हा ही ऐतिहासिक चूक झाली असं म्हणणं सरांचं आलं, पण आता गॅझेटच्या त्या पानांमधून आरक्षणाचा मार्ग शोधला जातोय, आपल्या सगळ्या प्रश्नांवरती मार्ग शोधला जातोय, आरक्षणाचा हा मार्ग आहे. आज मराठवाड्यामध्ये अनेक मराठा समाज बांधवांना कुणबी प्रमाणपत्र दिली गेली, त्यामुळे तर कदाचित आता बंजारा समाजाची भावना अधिक तीव्रपणे समोर येणं की जर त्यांना गॅझेटच्या आधारे अशा प्रकारे कुणबीकरण त्यांचं होऊ शकतं तर मग आमचं का नाही? स्पष्टपणे सांगा.
दुसरा प्रश्न असा आहे की एकच जात ही वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे. पुढे जाऊन मी असं सांगेन की एकच जात एकाच राज्यात वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, एकच जात एका जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आहे. ज्याचं उदाहरण म्हणजे कैकाडी जर आपण घेतलं तर कैकाडी ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी किंवा पर्यायाने राज्याच्या पातळीवर विमुक्तांमध्ये येते आणि हीच कैकाडी जात ही यवतमाळमध्ये एस सी मध्ये येते, ज्याला क्षेत्रबंधन लागू आहे.
हम्म
आपण मध्य प्रदेशमध्ये जर गेलो तर मध्य प्रदेशमध्ये बैतूल नावाचा जिल्हा आहे ज्याच्यामध्ये पारधी, पारधी हे सगळ्यांना माहिती आहे जात आहे की आपल्याकडे विमुक्त, आपल्याकडे पारधी, हा पारधी पण आपल्याकडे विमुक्तांमध्ये पण आहे आणि शेड्यूल ट्राईब मध्ये पण आहे.
हम्म. हो हो.
पारधी इथल्या काही सबकास्ट वेगवेगळ्या प्रवर्गात आहेत. मग त्याच पद्धतीने बैतूल जिल्ह्यामध्ये पारधी ही ओबीसी मध्ये आहे, एसटी मध्ये आहे आणि गंमत म्हणजे ती जनरल मध्ये पण आहे. तर ही एकच जात वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे आणि हा सगळ्यात मोठा दोष आहे आपल्या इथला राज्यकर्त्यांचा, कारण का आपण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सर्व समाज, सर्व मानव समान आहेत या सम्यक भावनेने भारत, स्वतंत्र भारताची ध्येय वाटचाल पूर्ण केलेली आहे.
हम्म.
पण सर्व मानव समान असताना वेगवेगळे समाज हे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकून खूप मोठा एक दोष निर्माण केलेला आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, असं का झालं तर हे याच्यामुळे झालं कारण का हा समाज मुळात भटका विमुक्त समाज हा क्रिमिनल ट्राईब्स म्हणजे गुन्हेगारी जमात म्हणून हा कायद्याने ब्रिटिशांनी त्यांना गुन्हेगार ठरवलं होतं की जो एकोणीसशे बावन्न पर्यंत तारेच्या कुंपणात होता, ज्यांचा कुठलाही व्हॉइस नव्हता, जे स्वतःचे मुद्दे मांडू शकत नव्हते राजकीय पटलावर, प्रशासकीय पटलावर.
हम्म. हम्म.
ज्या पद्धतीने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी यांचं प्रतिनिधित्व होतं त्या पद्धतीने यांचं प्रतिनिधित्व नव्हतं आणि यांचे प्रश्न समजून घेणारे सुद्धा नव्हते.
हा
केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव व्यक्ती असे आहेत की ज्यांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या त्यांच्या ग्रंथामध्ये भटक्या विमुक्तांबद्दल मोठ्या प्रमाणात व्यापकतेने लिहिलेलं आहे.
बरोबर. पण पण मुद्दा हा आहे, मला मला हे सांगा, हा
की हा मुद्दा मी पुढे नेते की स्वातंत्र्याच्या आधी एकोणीसशे एकोण नाईन्टीन फोर्टी नाईन मध्ये डिप्रेस्ड कास्ट म्हणून एक कॅटेगरी होती ज्याच्यामध्ये अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती आणि क्रिमिनल ट्राईब्स कास्ट अशा पद्धतीने, म्हणजे क्रिमिनल पूर्वाश्रमीचे गुन्हेगार जमाती अशा पद्धतीने यादी होती, बॉन्ड्रिंग कम्युनिटीज म्हणून होती, अशा पद्धतीची यादी होती ज्याच्यामध्ये हे सगळ्या विखुरलेल्या होत्या, म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये. जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान घेत आपण संविधानाची निर्मिती केली, संविधानाचं आपण लागू केलं आणि एकोणीसशे एक्कावन्न नंतर म्हणजे एकोणीसशे पन्नास नंतर एक्कावन्न नंतर अनुसूचित जाती जमाती आयोग आले आणि त्या आयोगाने ह्या याद्या राज्यातल्या म्हणजे राज्य सरकारने आपल्याला वाटेल तसं, आपल्याला मनाला येईल तसं या राज्यांची निर्मिती झाल्यावर यांना वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकलं, ज्याच्यामध्ये पुढच्या
पण मग आता आजच्या घडीला आजच्या घडीला अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वीच्या त्या गॅझेटच्या पानांमधून आरक्षण मिळू शकेल का? मराठा कुणबी होईल का आणि बंजारा आदिवासी होईल का?
आपण थोडंसं ह्याच्यावर गुणात्मक फरक बघितला पाहिजे बंजारा आणि मराठांच्या मागणी. बंजारा समाजाचा मागणी आहे की त्यांना अनुसूचित जमातीमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे आणि मराठा समाजाची मागणी अशी आहे की आम्ही ऑलरेडी ओबीसी मध्ये आहोत, म्हणजे मी काय त्यांचं समर्थन करत नाही, ते ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेत आणि कुणबी मराठा, मराठा कुणबी ही आम्ही एकच आहोत आणि आम्हाला जातीचे दाखले मिळायला प्रश्न येत आहे म्हणून त्यांनी तो गॅझेटियरचा एक संदर्भ घेतलेला आहे.
हा. हम्म. अडचण होते. हम्म.
मुळात कोंडरे साहेबांनी जसं सांगितलं, म्हणजे मी राज्य मागासवर्ग आयोगावर काम करते, केलेलं आहे, आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही एक प्रोटोकॉल होता की एखाद्या जातीला इन्क्लूड करायचं असेल, एक्सक्लूड करायचं असेल तर तुम्ही काय कोणत्या कोणत्या गोष्टी पडताळाल. तर त्याच्यामध्ये आम्हाला पीपल ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकारच्या अँथ्रोपॉलॉजी डिपार्टमेंटने जे सगळ्या देशातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये गावांमध्ये जाऊन प्रत्येक जातीचा अभ्यास केला होता, ते आम्हाला संदर्भ म्हणून बघायचं होतं.
हम्म
दुसरं, ब्रिटिशांच्या काळात अँथ्रोपॉलॉजिस्ट होऊन गेले रसेल आणि हिरालाल, रसेल अँड हिरालाल यांचं आम्हाला तपासणं होतं. तिसरं, वेगवेगळ्या जिल्ह्यांचे स्वतंत्र गॅजेट आहेत. जसं हे आपण हैदराबाद गॅझेटियर म्हणतो, हे तर आहेच आहे, पण जिल्ह्यांचे सुद्धा गॅझेटियर ब्रिटिश काळामध्ये आलेले होते.
हम्म
तर त्या गॅझेटियरचा संदर्भ घेऊन सुद्धा आम्ही त्या जातीची, जमातीची पूर्वाश्रमीची पद्धत काय होती, खरंच ते ओबीसी आहेत का, खरंच त्यांचा तो व्यवसाय होता का, खरंच ते भटकंती करत होते का, या सगळ्याचा संदर्भ घेऊन त्या जातीला इन्क्लूड करावं की नाही हा आम्ही त्याला घेत होतो.
ठीक आहे. मग मला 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 हाच मुद्दा घ्यायचा आहे, हाच मुद्दा घ्यायचा आहे.
म्हणजे हा फक्त संदर्भ आहे.
पहिल्यांदा डॉक्टर
जुन्या काळामध्ये जो असेल त्याचा रेफरन्स घेऊन जातीचं प्रमाणपत्र देणं हा भाग वेगळा आहे. हरिभाऊजी राठोड हे अतिशय आमचे मराठा मित्र आहेत, कारण अख्खे ओबीसी अंगावर येत असताना मराठा समाजाची न्याय भूमिका त्यांनी घेतली, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. दोन मुद्दे याच्यामध्ये महत्त्वाचे सांगतो मी. आत्ता प्रचंड प्रमाणामध्ये मोर्चे निघतायत. मोर्चामध्ये येणाऱ्या गर्दीला कायद्यातल्या तरतुदी मगाशी दाभाडे साहेबांनी सांगितलं. माझ्याकडे आता एक केस आहे, Kishor Ganpat Chavan versus state of Maharashtra.
हा
या केसमध्ये एक रेफरन्स आहे.
हम्म
कोळी समाजाच्या एका महिलेने हैदराबाद स्टेटमध्ये एस टीचा दर्जा होता, तो दर्जा असताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये हैदराबाद संस्थानातली काही जिल्हे विलीन झाले त्यावेळेस झालेल्या अटी शर्तीप्रमाणे तिथलं स्टेटस देणं क्रमप्राप्त होतं.
हा
ते का दिलं गेलं नाही मला आज माहिती नाही. पण ही केस जेव्हा दोन हजार सात मध्ये औरंगाबाद बेंचच्या हायकोर्टामध्ये गेल्यानंतर ती जी केसचं नाव मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगतो, Nanda Yadavrao Sankpale versus state of Maharashtra, त्यामध्ये कोळीचं जे स्टेटस आहे ते देण्याला नकार दिला.
हम्म हम्म
दुसरा मला या ठिकाणी महत्वाचा मुद्दा काय सांगायचा आहे की राष्ट्रपतींनी एस सी एस टीची जी यादी आहे ती राष्ट्रपतींची प्रेसिडेन्शियल ऑर्डर एकोणीसशे पन्नासला झाली, त्याच्यामध्ये दोन तीन वेळा काही ते काय बदल झालेत.
हा
कोणत्याही समुदायाला आदिवासीची लक्षणं सिद्ध करण्यासाठी जी टी आर टायज नावाची संस्था आहे पुण्याला, आदिवासी संशोधन संस्था, हिचा पहिला अहवाल प्राप्त करून घ्यावा लागेल. त्या टर्म्समध्ये हे आदिवासी आहेत का हे सिद्ध करावं लागेल. त्यानंतर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जी आमदारांची समिती आहे ह्या आमदारांच्या समितीकडे हा विषय जातो. त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे जे सेक्रेटरी यांच्या मार्फत तो केंद्र सरकारला प्रस्ताव जातो. केंद्रामध्ये सेन्सस डिपार्टमेंट आणि एस टी कमिशन या दोन्हीकडे हा प्रस्ताव जातो, तो तिथं छाननी केला जातो. त्यानंतर एक ट्रायबल कमिटी आहे त्या कमिटीकडे जातो, त्यानंतर संसदेच्याकडे दोन्ही सभागृहामध्ये जातं, त्या ठिकाणी ती दुरुस्ती झाल्यानंतर मग राष्ट्रपतींना हे डिक्लेरेशन केलं जातं.
मोर्चे काढून काही होणार नाही असं तुम्ही सुचवता सुचवताय?
आपल्याकडे नाही नाही नुसत्या गॅझेटवर हे होणारा प्रयोग नाही.
हा, म्हणजे नुसत्या गॅजेटवर होणार नाही.
तुम्हाला आजही सांगतो, एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जमातीतल्या महार जातीचं नवबौद्ध म्हणून जे काही धर्मांतर झालं, याला शेवट अधिकृत मान्यता एकोणीसशे एकोणनव्वदला मिळावं लागली.
हम्म. हम्म. हा.
प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये बुद्धिस्ट आणि शिखांमधला एक कम्युनिटीची दुरुस्ती करायला एकोणीसशे एकोणनव्वद लागलं.
हम्म.
बंजारा समाजाची लक्षणं निश्चितपणे दिसतात आदिवासींसारखी, त्यात काही वाद नाहीये.
हम्म. हा. हम्म.
परंतु मला मी वारंवार सांगतोय की आपण आत्ताच्या शतकामध्ये उपचार एका पद्धतीने मागतोय आणि तंत्रज्ञान दुसरीकडे चाललंय.
हम्म, हम्म, हम्म.
शेवट काय आहे तर बेरोजगारी, शिक्षणाचा दर्जा, प्रत्येक भागातल्या पायाभूत सुविधा ह्या जर सगळ्या समाजामध्ये पसरल्या तर प्रत्येकाचं उत्तर आपण जातीच्या आरक्षणामध्ये नाही शोधू शकत.
हा,
हे कधीतरी आपल्याला महाराष्ट्राला आणि देशाला सांगावं लागेल.
खरंय,
आणि मुळात राज्यकर्त्यांनी काय करायला पाहिजे, सगळ्याच राजकीय पक्षाच्या प्रत्येक गोष्टीचं जातीच्या अंगाने जे उत्तर शोधलं जातं ते घातक आहे महाराष्ट्रासाठी.
खरंय सर,
तुम्ही सर्वांगीण जर विकास केला तर सगळ्या समाजातले घटक पुढे आणण्यासाठी ज्या ज्या तरतुदी करण्याच्या आहेत ते जाती धर्माच्या पलीकडे जाऊन करा, काय अडचण नाही.
बरोबर. अगदी तशा प्रकारचे प्रयत्न करावे लागतील. हा, हरिभाऊ, हरिभाऊ येतो मला अजून.
विलासजी, एक एकच एकच मिनिट. नाही, चुकीचं जाऊ नये असं नाही विलासजी, नाही चुकीचं जाऊ नये.
हा बरे, आता हा प्लीज पटकन.
नाही, एक मिनिट. नाही, त्यांनी म्हटले मी मराठा मित्र आहे आणि मी त्यांना आरक्षण मिळवण्यास मदत केली.
हा
नक्की येईल
त्यांना एकोणीस टक्के मध्ये घालायला मदत केली नाही मी. मी त्यांना सांगत होतो वेगळं आरक्षण द्या कुणबी
शंभर.
बर बर ठीक आहे ठीक आहे, आपण बोललो ना हरिभाऊ त्याच्याबद्दल.
मराठ्यांना, तुम्ही धक्का लावू नका.
नाही, तुम्ही आमच्या बाजूने
नाही नाही बोल नाही नाही
हा
बोललात त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त केले.
बोललो नाही. चुक चुकीचं चुकीचं राजेंद्र कोटरेजी
बर बर ठीक आहे ठीक आहे. नाही, चुकीचं नाही गेलं,
नाही, मी
चुक.
चुकीचं नाही गेलं, त्यांनी धन्यवाद व्यक्त केले.
तुमचे धन्यवाद व्यक्त केले.
हरिभाऊ मी येतो. पल्लवीताई मला सांगा, तुम्ही मागास आयोगाचे सदस्य राहिलेले आहात, रेणके आयोगाचं काम तुम्ही जवळून पाहिलेलं आहे. एकच समाज वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या जातींच्या आरक्षणामध्ये कसा काय हा पडलेला मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. हे असं का झालं? आणि आज तुम्ही सांगा की ही जी गॅझेटची पानं शोधली जात आहेत त्या पानांमध्ये आपलं आरक्षण दडलेलं आहे असं सांगितलं जात आहे, हे खरं आहे का?
सगळ्यात पहिल्यांदा मला हे सांगायचं आहे
गॅझेटियर मधल्या ह्या विसंगती आहेत. एक एक विसंगती गॅझेटियर मधली आता त्यांनी सांगितली, पण विसंगती ही सुद्धा आहे. हाच बंजारा समाज काही राज्यांमध्ये एस सी मध्ये आहे, हाच बंजारा समाज काही राज्यांमध्ये एस टी मध्ये आहे. मग तो महाराष्ट्रात अचानक ओबीसी कसा काय झाला?
मध्ये काही आता नाही, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या राज्यांमध्ये तो ओबीसी मध्ये आहे आणि आपण नॉर्थ मध्ये गेलो पंजाब, हरियाणा, दिल्ली याच्यामध्ये ते एससी मध्ये आहे, तेलंगणामध्ये एसटी मध्ये आहे, हैदराबाद, आंध्र प्रदेश एसटी मध्ये आहे, कर्नाटकमध्ये एससी मध्ये आहे, तो वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहे.
मग मग हा हैदराबादचाच एक भाग होता, तो महाराष्ट्रात अच्छा आल्यानंतर ओबीसी कसा काय झाला, हा माझा प्रश्न आहे.
सांगितलं ना की त्या त्या राज्यांनी त्या त्या त्यांच्या म्हणजे कुठलाही निकष न तपासता तो घेतलेला निर्णय आहे, त्याच्यामुळे ते तसं झालेलं आहे मान्य करावं लागेल.
मग मग आता आता त्याचा फेरविचार होऊ शकतो का?
आणि याच्यासाठी होऊ शकतो होऊ शकतो पण तो केवळ केंद्राच्या पातळीवर होऊ शकतो.
आता त्याचा फेरविचार होऊ शकतो का?
मला हाच सबमिशन करायचा आहे की हा मुद्दा हा राज्याच्या पातळीवरचा नाही, हा मुद्दा देशाच्या पातळीवरचा आहे.
हरिभाऊ हरिभाऊ तुमच्याकडे आता खासदार एकही खासदार नाही केंद्र पातळीवर.
मी नाही मी मी धन्यवाद देईल.
हा, केंद्र पातळीवर लढावं लागेल. हम्म, वेळ कमी आहे माझ्याकडे म्हणून रिऑर्गनायझेशन पुन्हा होऊ शकतं का आरक्षणाच्या संदर्भातलं?
नाही, मी
हे जे सगळे पेच निर्माण झालेले आहेत, मराठवाडा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आला तेव्हा तिथले सगळे संदर्भ बदलून गेलेले आहेत. तिथलं जे ओरिजिनल आरक्षण होतं ते आरक्षण बदललं गेलेलं आहे. आता हे आरक्षण आपल्याला पूर्ववत करता येऊ शकतं का? त्याच्यात बदल करता येऊ शकतात का? कायदा काय सांगतोय?
मुळामध्ये असं करता येऊ असं करता येऊ शकत नाही. आणि माझी विनंती आहे सगळ्या मराठा बंजारा बांधवांना की हे जे गॅजेटियरच्या प्रेमातून आपण बाहेर पडा, आपला मोठा प्रेमभंग होणार आहे, लक्षात घ्या.
हम्म बर
आता माझ्या हातामध्ये माझ्या हातामध्ये हा
हरिभाऊ हरिभाऊ प्रेमभंग होणार आहे म्हणतायत ते. मी हा
बिलकुल होणार नाही, बिलकुल होणार नाही.
माझ्या हातामध्ये हैदराबाद स्टेटचं गॅझेटियर आहे एकोणीसशे नऊ सालचं.
तुम्ही एक मिनिट दाभाडे साहेब, दाभाडे साहेब, तुम्ही जे मोर्चे ऐका नाही, ऐका ना, प्रेम भंग होणार नाही.
आदरणीय साहेब, मला बोलू द्या, मला बोलू द्या पहिल्यांदा, मला बोलू द्या. मला त्यांनी प्रश्न विचारला आहे, मला पूर्ण करू द्या, मग तुमच्याकडे
तुम्ही मोर्चे बघितले की नाही?
वापरलं जावं असं
येतील ते.
मोर्चे बघताय तुम्ही?
राज्य सरकारने जी आर
आपण
मोर्चे बघताय ना?
काढलेला आहे, ज्याच्यामध्ये
माझ्या हातामध्ये हैदराबाद गॅझेटियर आहे,
मराठा समाजापेक्षा जास्त मोठे मोर्चे निघत आहेत.
आपण मोर्चाच्या मोर्चामधून मार्ग जात नाही आरक्षणाचा.
माझ्या हातामध्ये हैदराबाद गॅझेटियर एकोणीसशे नऊ सालचं आहे.
हरिभाऊ तुम्हालाही माहिती आहे ना, का जातो?
बघितलं ना आम्ही, बघितलं ना जरांगे पाटलांना बघितलं ना तुम्ही?
गॅझेटियरच्या प्रेमातनं बाहेर पडा साहेब.
जंगारे जरांगे
एकोणीसशे नऊचं गॅझेटियर
हा म्हणजे दबावाचं राजकारण,
पाटील घेतलं ना आरक्षण.
माझ्या हातामध्ये आहे.
आम्ही पण आम्ही पण घेणार, आम्ही पण घेणार, आम्ही सोडणार नाही, आम्ही सोडणार नाही, आम्ही आरक्षण घेणार.
<coughs> लोकशाही डोक्यांचं राजकारण.
आणि
पण दाभाडे साहेब
तंत्राचं राजकारण
गॅजेट
तुमच्यातून घेणार नाही, तुमच्या सात टक्के मधून घेणार नाही,
सुरू झालेलं आहे.
हा
माझा
तुमच्या सात
मला
मुद्दा पुरा करू द्या.
टक्केला आम्ही धक्काही लावणार नाही, आम्ही वेगळं
ठीक आहे
मला एक सांगायचं
आदरणीय राठोड साहेब, मला
आरक्षण घेणार आहोत.
आहे,
माझा मुद्दा पूर्ण करू द्या.
डॉक्टर डॉक्टर
संविधान आहे आमच्यासाठी.
मुद्दा मांडायचा लोकूर कमिशनचा,
मला
बडे सर, मला माझा मुद्दा पूर्ण करू
लोकूर
हा
द्या प्लीज.
कमिशनचा उल्लेख झाला म्हणून.
हा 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 पल्लवी ताई प्लीज प्लीज एक एक
नाही, गॅजेट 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 गॅजेटियरचा
एकोणीसशे नऊचं गॅझेटियर सांगतं,
एक एक जण एक एक जण बोलूया, एक एक जण बोलूया, एक एक
गॅजेटियरचा प्रेम फक्त
एकोणीसशे नऊचं गॅझेटियर
जण बोलूया.
गॅजेट गॅजेटियरचा प्रेम फक्त मराठा समाजासाठी असू शकतो का?
सांगतं,
गोरबंजारा समाजासाठी असू शकत नाही का?
तेच मला सांगायचंय, तेच सांगायचंय.
मला हे आणि आणखीन आणि त्यासोबत त्यासोबत मला हे सांगायचं आहे, नाही नाही ऐकून घ्या, मला हे
गॅझेटियरचं मला बोलू द्या, म्हणून मला बोलू द्या, मला बोलू द्या म्हणून
बर बर डॉक्टर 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 एक मिनिटात आलो, थांबा, त्यांचं म्हणणं काय ऐकू द्या.
सांगायचं फक्त गॅजेटियरचं मी मी गॅजेटेअर्स फक्त गॅजेटेअरचा आधार फक्त मराठा समाजाला लागू शकतो आणि बंजारा समाजाला लागू शकत नाही, हे कुठल्या बेसवर आपण सांगू शकतो? आणि फक्त
ठीक आहे, मी विचारतो त्यांना.
मला तेच
गॅजेटेअर आणि गॅजेट
डॉक्टर डॉक्टर
सांगायचंय, मला
गॅजेटियरच नाही,
शेवटचा एक मिनिट आहे माझ्याकडे,
तेच सांगायचंय,
आणखी एक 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 आणि वेगवेगळ्या जे
शेवटचा एक मिनिट आहे प्लीज.
मला बोलू द्या.
आयोगाने शिफारसी केलेल्या आहेत, वेगवेगळ्या
हा बोला बोला.
एकोणीसशे नऊच्या गॅझेटियर मध्ये
आयोग
हा
बंजारांचा उल्लेख other important agricultural caste are Banjaras, म्हणजे इम्पॉर्टंट ॲग्रिकल्चरल कास्ट म्हणजे शेतकरी जाती असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर अठराशे चौऱ्याऐंशी अठराशे चौऱ्याऐंशीचं जे गॅझेटियर आहे हैदराबाद गॅझेटियर, त्याच्यामधला मी उल्लेख वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे, की हे जे बंजारा समाज जो आहे तो मराठा आणि कुणबी सदृश्य आहे. म्हणजे लक्षात घ्या, गॅझेटियर मध्ये तुम्हाला मराठा कुणबी सदृश्य म्हटलेलं आहे.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
बर,
गॅजेटियर मध्ये मी सांगतो,
म्हणून म्हणतो की गॅझेटियर मध्ये अनेक विसंगती आहेत,
ठीक आहे.
गॅजेटियरच्या प्रमाणे मला सांगायचं
नाही नाही
ते तुम्हाला
आहे, मला
तुम्हाला
परवडणार नाही.
नाही नाही नाही
तुम्हाला दाभाडे
हा
गॅझेटियरचा उल्लेख
दाभाडे तुम्हाला किती गॅजेट
एकोणीसशे
संदर्भ तुम्हाला
दाखवू?
एकोण
अहो, पाना
परवडणारा नाही.
नाही नाही
पानावर लिहिले
एकोणीसशे नऊ आणि
नाही नाही एक
लिहिलेलं आहे
एकोणीसशे अठ्ठावन्नच्या
मिनिट डॉक्टर
Banjara
गॅझेटियरच्या विरोधात जाणारे अनेक
गॅजेटियरचे पान
डॉक्टर
Banjara
लोक आहेत,
डॉक्टर
are
हे लक्षात घ्या.
आपण रोज मुद्द्यापासून
primitive tribe,
doctor मी मी मी
लांब जातो.
Banjara are primitive
थांबवतोय, मी तिघांनाही
आरक्षण अभ्यास
tribe.
थांबवतोय,
दाभाडे साहेबांना मला सांगायचं
पाना
मी तिघांनाही थांबवतोय.
आहे. एकोणीस.
पल्लवीताई प्लीज तुमचं सबमिशन पटकन.